करतो जय शिवराय सौभाग्यवती स्नेहलताई वल्लभ शेळके आणि वल्लभ शेळके सर मित्र परिवारानं आयोजित केलेला आपल्या नानांचा माऊलीशेठ शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त हा तुमच्यासाठी जो भव्य मेळावा लकी ड्रॉय त्यासाठी उपस्थित असणारे सगळेच मान्यवर त्या सगळ्यांची नावं घेऊन मी तुमच्या आणि लकी ड्रॉच्या मध्ये जास्त व्यत्यय आणत नाही बरोबर ना ले। ले। का तुमच्या प्रत्येकीच्या चेहऱ्यावर लिहिले तुमच्या प्रत्येकीच्या मनात लिहिले का खासदार साहेब वेगळं काय सांगू नका खासदार केला आम्ही तुतारीच वाजवली आमदार केला आम्ही तुतारीच वाजवली आणि जिल्हा परिषदेला पण हे जर तुमचं सगळ्यांचं ठरलंय तर फार जास्त व्यक्त घेणे व्यासपीठावरील सगळेच मान्य अनंतरावजी चौगुले असतील मोहची ढमाले असतील तुषार भाऊ थोरात असतील एम डी शेठ गंगाळे असेल अशोक नाना घोडके जे के आवटी सर सुभाष पाटील आवटी जालिंदर शेठ पानसरे अंकुश शेठ आमले स्वातीताई भोरचटे अनगाताई घोडके प्रियाताई हडवळे प्रमिलाताई गंगाळे संगीताताई शेळके हेमाताई शिंदे बीटी नाना डोंगरे शाकीरबाई चौगुले प्रशांतजी आवटी संजयजी लहू शेठ गुंजाळ जानकू शेठ डावकर बाबाजी शेठ शिंदे सुरेश शेठ बोरचटे शेठ शेळके आणि महत्वाचं म्हणजे ज्या माणसाच्या नेतृत्वाविषयी मी खरं सांगतो काही काही माणसं आपल्याला जीवापाड आवडतात जीवापाड आवडत असताना त्या माणसाचं काम बोलतं त्या माणसाचं काम बोलत असताना तो माणूस जरी बोलला नाही तरी त्याचं काम हे आभाळा एवढं मोठं असतं आणि ज्यांना मी ओळखतो मी ज्यांच्या सोबत काम करतो याचा मला अभिमान वाटतो ते वल्लभ शेळके सर आणि <प्लिण> खरोखर सर आत्ता जेव्हा स्नेहताई बोलत होत्या मनापासून खात्री पटली की उद्या वेलारजोरी गटातून शेतकऱ्यांचा माता भगिनींचा तरुणांचा आवाज ठामपणे जिल्हा परिषदेत मांडू शकणारी वाघीण ही या गटातून पुढे जाणार आहे याची खात्री पटली कारण जो वसा आणि वारसा आपल्याला लाभला आहे तो राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी दाखवून दिला आई कशी असावी ज्योती सावित्रीबाई फुलांनी दाखवून दिलं ते कर्तृत्व कसं गाजवावं आणि पुण्यश्लोक श्लोक अहिल्याबाई होळकरांनी दाखवून दिलं ते नेतृत्व कसं करावं जेव्हा आईच्या काळजानं आपण रयतेची काळजी घेतो तेव्हा खरोखर त्या रयतेला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहत नाही आणि स्नेहलताई तुम्ही बोलत असताना तुमचा प्रत्येक शब्द तुमचा प्रत्येक विचार म्हणजे अनेकदा असं असते की फक्त कोणाला तरी आता महिला सीट आली म्हणून कुणाला तरी उभं करण्याची मानसिकता अनेकदा राजकारणात दिसत असताना स्नेहल सारखं एक उदाहरण तुमच्या समोर आहे की स्वतःचा स्वच्छ स्पष्ट विचार त्याला कृतीची जोड त्याला अनुभवाची जोड आणि त्या पाठीमाग संपूर्ण शेळके परिवाराची आणि तुम्हा सर्वांची खंबीर साथ जर असेल तर खरोखर आपल्याला हे चित्र बदलवण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या मनात जे आहे ते घडवण्यासाठी फार मोठी ताकद मिळेल असा एक आशावाद व्यक्त करतो म्हणजे नानांविषयी तर वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही त्यांचा आज वाढदिवस आहे म्हणजे जेव्हा जेव्हा नानांना भेटलोय तेव्हा तेव्हा एक प्रत्येक वेळी विकासाभिमुख काहीतरी कामाची मागणी आणि प्रत्येक वेळी सामंजस्य काय असतं आणि पुढे जाण्याची भूमिका काय असते ती घेऊन पुढे जाणं हे कायम नानांनी हे केलेलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा तुमच्या सगळ्यांसाठी आजचा मेळावा आहे भरपूर वेळ झाला येऊन आता लकेटोळा लवकर आला पाहिजे बक्षीस परिचद आपल्यालाच मिळालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असते त्यामुळे तुमच्या सगळ्या जणींना मनापासून शुभेच्छा असा विचार करू की तुमच्या प्रत्येकीला लकी ड्रॉ लागावा आयडिया देऊ का तुमच्या प्रत्येकीला लकी ड्रॉ लावायची देऊ सगळ्यात भारी आयडिया आहे या लकी ड्रॉ मध्ये इथे जी काय बक्षीस असतील हे बक्षीस काहीच नाही जेव्हा निवडणूक लागल आणि तुम्ही योग्य पद्धतीनं तुतारीचं बटन दाबाल आणि तुमच्या मधली एक सुशिक्षित असणारी स्वतंत्र विचार करणारी जिजाऊ अहिल्या सावित्रीची लेख जेव्हा जिल्हा परिषदेत जाईल ना तेव्हा आपलं आयुष्य याच्यापेक्षा कितीतरी पटीन सुंदर होणार आहे याचा विचार याची जाणीव आणि याची जाण ही कायम मनात ठेवा जर ही जाण तुम्ही मनात ठेवली आणि जर आपल्यातल्या या भगिनीला जर तुम्ही ही सेवेची संधी दिली तर नक्कीच आजच्या लकी ड्रॉ पेक्षा लय मोठा लकी ड्रॉ तुमच्या प्रत्येकीच्या आयुष्यात उघडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो माला खरतर काई मला यायला खर तर आधीच्या काही कार्यक्रमांमुळे उशीर झाला त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो पण पुढच्या काळामध्ये वारंवार तुमच्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी हा येत राहणारे आता परत संसदेचं अधिवेशन आहे संसदेचं जेव्हा पण अधिवेशन असतं तेव्हा माझं शेळके सरांकडे हक्काचं सांगणं असतं की काय काय विषय मांडायचे त्या विषयांचा अभ्यास तुम्ही पोचवा त्या पद्धतीनं पुन्हा तुमच्या हक्काचे जे विषय असतील या हक्काच्या विषयांसाठी आपण भांडतोय बिबट्याच्या विषयासाठी आपण भांडतोय शेतकऱ्यांच्या हमी भावासाठी आपण भांडतोय ते तुमचा आशीर्वाद असाच राहिला तर असंच भांडत राहू पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो नाना ना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि फक्त लोकसभा बिजा बिजा तिजा करायचे लोकसभेला तुतारी विधानसभेला दुतारी आणि आता जिल्हा परिषदेला रामकृष्ण हरी जय शिवराय